सासवड पोलिसांनी 48 तासाच्या आत बोराड्यांच्या मारेकऱ्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात. Police crime news Pune chief bureau Laxman Chavan.
8 December रोजी राजीव दत्तात्रय बोराडे यांचा अतिशय निर्घृण खून झाला होता आणि 9 तारखेला त्यांची बॉडी मिळाली होती, आपल्याला गुन्हा दाखल होता. तर सुरुवातीला त्या हत्येबद्दल खूप काही लोकांचे आम्हाला फोन आले, हा असू शकतो, तो असू शकतो. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही बरीचशी त्याच्यामध्ये तपासणीमध्ये केला होता, पण आम्हाला कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता. आमच्या संपूर्ण टीमनं, आता आम्ही समोर असेल, समजा मी आहे, सोनवणे साहेब आहेत, गोसे साहेब आहेत, चोरगे साहेब आहेत, खंडागे साहेब आहेत, पाटील मॅडम असतील, सगळे अधिकारी आम्ही पुढे असू, हवालदार आमचे होते सय्यद, लाटणे, परंतु याच्यापेक्षाही सुद्धा संपूर्ण पोलीस स्टेशनचंच काम आमचं चालू होतं. असं काही नाही की फक्त हे 4-5 जण फक्त काम करतायत किंवा ह्यांनीच फक्त काम केलेलं, असं काही नाही. तर आमच्या इथं सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ह्या म्हणजे तपासात आपल्याला सगळ्यांनाच म्हणजे सहकार्य केलेलं आहे. त्यातून सीसीटीव्ही तपासणे, सीसीटीव्ही पाहणे, सीसीटीव्ही शोध घेणे ही फार लेंदी प्रोसिजर आहे. सीसीटीव्ही पाहत बसणे, तुम्हाला समजतं फक्त सीसीटीव्ही आलेला मिळाला आपल्याला, पण तो किती वेळ पाहायला लागतोय, त्यातला संशयित माणूस कोण असू शकतो, काय असतो, ते आपले सगळ्यांनीच काम केलेलं आहे याच्यामध्ये. सीसीटीव्ही मध्ये आपल्याला एक दोन व्यक्ती आपल्याला संशयित त्या ठिकाणी मिळाल्या होत्या आणि सुदैवाने म्हणा की दुर्दैवाने म्हणा, त्या गोष्टी व्यक्तींना आपल्या गावात कोण ओळखत नव्हतं. तिथले जे आरोपी आहेत ते फक्त एक 15 दिवसापूर्वी आपल्या गावात राहायला आलेत. आपण बऱ्याच लोकांना दाखवले त्यांचे फोटो. परत हा जो आपले मयत होते ते दाहेरीला राहायला होते, दाहेरीला तिकडे राहायला होते खाली. तिकडे काय त्यांचं काय क्लू होते का त्या ठिकाणी गोसे साहेब, चोरगे साहेब, बाकीचे आमची टीम तिकडे आम्ही तपास करत होतो, पण तिकडून पण आपल्याला काय क्लू मिळत नव्हता. पण अतिशय म्हणजे ते आमच्याकडे जे फोटो होते संशयित लोकांचे, ते फोटोवर सगळं आमचं चालू होतं आणि त्या लोकांची नावं कोणतीही काय आपल्याला माहित नव्हती किंवा काय नव्हती. अशामध्ये आमच्या सगळ्या टीम, सगळीच टीम काम करत होती. त्याच्यामध्ये अक्षय चिलेंना तो व्यक्ती त्यांच्या समोर जाताना त्यांनी पाहिला, अक्षय चिलेन, आणि तो व्यक्ती आता किती आपल्या समोर व्यक्ती जातो, एक 2-4 सेकंदात आपल्याला लगेच पास होतो, पण तेवढ्यात त्यांनी इतकं फोटो पाहिला होता की त्या 2-3 सेकंदात त्याला दिसता झालं की यार त्यातला हा असू शकतो, म्हणून त्याला लगेच त्यांनी ताब्यात घेतलं. मग ते चौकशी केली असताना ते गोष्टी कबूल केली आणि दुसरा साथीदार सोबत केल्यानंतर कबूल केलं आपल्याला. म्हणजे याच्यामध्ये ते आरोपी जर का अजून एक 4-5 दिवस आपण त्यांना शोधू शकलो नसतो तर ते इथलं काम संपवून त्यांचं जे असेल काय, आता त्यांनी इतकं मोठं काम केलं होतं, तिथून ते निघून गेले.
ते आरोपीचं काही कोणाचं वैर होतं का?
अजिबात नाही. जे जी घटना घडली नाही त्या तेच होतं गोष्टी की कुठल्याही व्यक्तीला मारलं तर त्याला तसं कारण आपल्याला असतं की त्याचं काहीतरी भावकीतला वाद असतोय किंवा काहीतरी कुठलं तरी काही नाही काहीतरी कारण असते. पण ही जी हत्या झाली ह्याच्यामध्ये तर कुठलंच ठोस कारण नाही. दारू प्यायला बसले होते दोघं जण आरोपी, हे हा तिथं गेला, थोडीशी दादागिरी त्यांच्यावर केली, तर त्यांना राग आला, त्यांनी त्याला दारू पाजली आणि घेऊन त्याला त्याच ठिकाणी 50 फूट अंतरावरती केली. ह्याच्यामध्ये कोणतंही त्याच्या मागे कारण नाही किंवा काय नाही. आणि ह्या आरोपीनं 21 तारखेला, 21-22 नोव्हेंबरला अशाच पद्धतीनं जामखेडला पण असाच एक त्यांनी नरड्यावरती पाय ठेवून आपण म्हणतो ना, तसं त्यांनी तिकडे खून केलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण त्यांनी अजून खून करणे असल्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हा इतका खूनखार होता की ह्यानं म्हणजे काही कारण असताना माणसाला त्याने असं असं बी नाही की फक्त ढकलून दिलाय, पडला आणि मेलाय. अक्षरशः जाऊन त्या ठिकाणी ते चाकू घेऊन त्याला असं म्हणजे हे केलेले बोसक व्हायचं असं नाव केलेलं आहे. आणि नरड्या पर त्याच्यावर पाय ठेवला, म्हणजे अतिशय क्रूरपणे केलेलं आहे. म्हणजे हा विक्षिप्त प्रकारचा माणूस होता. त्यानं जर का तो पकडला गेला असता तर त्याने 100% किरकोळ किरकोळ कारणातून त्याची आता धारिष्ट वाढत गेलं होतं. आता आपल्या कोण पकडू शकत नाही किंवा काय नाही. किरकोळ किरकोळ कारणातून त्यांनी अजून लोकांच्या त्यांनी हत्या अशाच प्रकारे केल्या असत्या. परंतु हे चाकून मारले, चाकून मारले.
चाकून केले का
तर हे जे लोक असतात, जे कामगार असतात असे, त्यांचे जे जे मालक असतात त्यांचे आधार कार्ड देत नाही.
हा, आता ते आम्ही याच्यापूर्वी आम्ही खूप वेळा आम्ही ते आवाहन केलेलं आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून पण आवाहन करतो की आपल्याकडे येणारा भाडेकरू असेल किंवा आपल्या घरात येणारा कामगार असेल, त्या कामगाराची आपल्याकडे इत्थंभूत माहिती असल्याशिवाय तुम्ही त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका, त्याला तुम्ही कामावर ठेवू नका. असं करून तुम्ही तुमच्या कुटुंबाचं सुरक्षितता धोक्यात आणताय. आपल्याकडे तुम्ही जातात लोक सहज शक्य त्या लेबर कट्ट्या जातात लोक, त्यांना लेबरला घेतात आणि ते जातात, स्वस्तात मिळतात, त्याची आपण खात्री करत नाही किंवा काय नाही. अशा वेळेस तुम्हाला काय त्याला बोलतो, त्याला वाटतं की याचं आपलं काय करणार हा, कोणत्याला दोन फटके मारतो किंवा काय, म्हणजे काय वाद झाला तर. पण असे लोक असतात ना, ते जर का ते हार्ड झाले तर त्या अशा लेवलला पर्यंत पण जाऊ शकतात.